नमस्कार, मी Pushplata Jagtap आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की पत्नीचे डोळे पाणावलेले पाहिले का? आणि ते तिचे अश्रू म्हणजे फक्त पाणी नसतं, तर ते असतं तिच्या मनातील वेदना. चला तर मग जाणून घेऊया काय आहे ते. कधी तुम्ही एखाद्या स्त्रीचे डोळे पाणावलेले पाहिले आहेत का? ते अश्रू फक्त पाणी नसतात, ते तिच्या मनातील वेदना, तिच्या आतल्या भावनांचा आवाज आणि तिच्या सहनशक्तीचा पुरावा असतात. पण दुर्दैव असं की अनेकदा आपण त्या अश्रूंना कमजोरी म्हणून बघतो. आपण म्हणतो रडणं म्हणजेच दुर्बलपणा. आपण म्हणतो की ती सारखी रडतच राहते. पण खरं तर रडणे म्हणजे मनाच्या समुद्राला दिलेला एक छोटासा मार्ग आहे. जेव्हा ती स्त्री डोळ्यातून पाणी गाळते तेव्हा ती फक्त स्वतःसाठी नाही, तर त्या नात्यासाठी ती रडत असते ज्यांना ती मनापासून जपते. सर्वप्रथम तुमच्याशी एक छोटीशी विनंती आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बाजूला आयकॉन आहे ना, त्या बेल आयकॉनला दाबायला मात्र विसरू नका, कारण अशा प्रेरणादायी व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. जीवनाला दिशा देणारे विचार मी दररोज तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. चला तर मग बघूया. स्त्रीचे अश्रू म्हणजे तिच्या आयुष्याचा इतिहास असतो. तिच्या आयुष्यातील प्रत्येक अध्याय, प्रत्येक संघर्ष आणि प्रत्येक आनंदसुद्धा आणि प्रत्येक वेदना या अश्रूमध्ये दडलेल्या असतात. ती आई असेल तर तिचे अश्रू आपल्या मुलासाठी असतात. ती बायको असेल तर तिचे अश्रू पतीसाठी असतात आणि संसारासाठी असतात. ती मुलगी असेल तर तिचे अश्रू आई वडिलांसाठी असतात, त्यांच्या स्वप्नांसाठी असतात. किती गंमत आहे ना? स्त्री स्वतःसाठी कमी रडते पण इतरांसाठी जास्त रडते. तिचं आयुष्य म्हणजे स्वतःच्या पेक्षा जास्त इतरांसाठी वाहिलेला एक प्रवाहच नाही का? आणि म्हणूनच तिचे अश्रू कधीही कमजोरी नसतात, ते असतात तिच्या प्रेमाचं, तिच्या त्यागाचं आणि तिच्या अपार सहनशक्तीचं एक जिवंत उदाहरण.
पुरुषांनी अश्रू समजून घेतले पाहिजेत. तर मित्रांनो, एक एक गोष्ट तुम्ही नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा एखादी स्त्री रडते तेव्हा तिला शांत करण्यासाठी फक्त शब्दांची नाही तर समजुतीची खूप गरज असते. तिच्या डोळ्यातले अश्रू पुसण्यासाठी हात तर प्रत्येकजण लावतो, पण तिच्या मनातील वेदना पुसण्यासाठी जिव्हाळा, आपुलकी आणि आधार द्यावा लागतो. आजकाल आपण पाहतो, पती पत्नीच्या नात्यात छोटीशी गोष्ट झाली तरी भांडण होतात. पुरुषाला वाटतं, अगं एवढ्या छोट्या गोष्टीसाठी रडायचं का? पण खरी गोष्ट अशी आहे की तिच्यासाठी ती छोटी नाही आहे, ती तिच्या भावना आहेत, तिचं प्रेम आहे, तिचा विश्वास आहे. आणि जर तुम्ही त्या क्षणी तिचे अश्रू समजून घेतले नाही तर हळूहळू नातं दूर जाऊ लागतं. अश्रूमध्ये दडलेलं तिचं जग असतं. तुम्ही कधी लक्ष दिलंय का? एक आई रात्री उशिरा मुलांच्या भविष्याची चिंता करत बसते. बाहेरून ती सगळ्यांना हसून भेटते, पण जेव्हा एकटी असताना ती उशीला मिठी मारून रडत असते. का का रडत असते? कारण तिचं जग म्हणजे तिचं मूल असतं. एक बायको पतीला जरा रागावते, तिला थोडं दुर्लक्षित वाटतं आणि ती डोळ्यात पाणी आणते. का? कारण तिचं जग म्हणजे तिचं नातं असतं. तिचा संसारच स्वप्न, तिच्या संसाराचं ते एक स्वप्न असतं. एक मुलगी जेव्हा माहेर सोडून सासरी जाते तेव्हा डोळ्यातून ओघळणारा प्रत्येक थेंब सांगत असतो की माझं सगळं मागे सोडून मी नव्या आयुष्यात पाऊल टाकते. आणि म्हणूनच म्हटलं जातं, स्त्रीचे अश्रू म्हणजे तिचं जग असतं. ते पाणी नसून ते असतं तिचं संपूर्ण आयुष्य, तिचं माणसावरचं प्रेम आणि तिच्या नात्याची ती खोली. अश्रू आईचे अश्रू एका मुलीची खरी शिकवण. एका लहान गावात सागर नावाचा एक तरुण राहत होता. खूप हुशार, खूप मेहनती, पण थोडासा अहंकारी होता. त्याला वाटायचं की पुरुष रडत नाही आणि रडणं म्हणजे कमजोरीचं लक्षण आहे. त्याची आई खूप शांत, समजूतदार, पण मनाने नाजूक स्त्री होती. घरची जबाबदारी, संसार, कष्ट सगळं ती प्रेमाने करत होती. आणि एक दिवस सागर ऑफिसमधून उशिरा घरी आला. आईने त्याच्यासाठी उशिरापर्यंत जेवायला थांबली होती. सागर थकलेला होता. त्याने चिडून आईवर राग काढला. आई, तुला किती वेळ सांगितलं मला एवढ्या छोट्या छोट्या गोष्टीवरून त्रास नको देत जाऊ म्हणून.
तर तूही सुद्धा एवढ्या छोट्या छोट्या गोष्टीवरून त्रास करून घेत जाऊ नको. मी सांभाळू शकतो स्वतःला, तू फक्त शांत बस. आई काहीच बोलली नाही, फक्त हसली. पण तिच्या डोळ्यातून दोन थेंब पाणी गळालं. ते पाहून सागर म्हणाला, हे काय आई, एवढ्या छोट्या गोष्टीसाठी रडतेस? एवढं कमकुवत मन आहे तुझं? आईने हळू आवाजात उत्तर दिलं, बाळा, हे अश्रू कमजोरीचे नाही आहेत रे. हे अश्रू माझ्या प्रेमाचे आहेत. तू माझ्यावर रागावलास म्हणून मला वाईट वाटलं, पण त्यात माझं जग दडलंय. प्रत्येक आईचं, प्रत्येक स्त्रीचं अश्रू हे तिच्या मनातील सत्य दाखवतात. त्यांना कमी लेखू नकोस, कारण कधी कधी एक थेंब पाणी पर्वत हलवू शकतो. त्या रात्री सागर झोपलाच नाही. त्याला जाणवलं, स्त्रीचे अश्रू कमजोरी नसतात, ते तिच्या मनाचा आवाज असतात. जिथे शब्द अपुरे पडतात ना, तिथे हे थेंब बोलतात. सागरच्या आयुष्यात तो दिवस एक टर्निंग पॉइंट ठरला. तो आईला, त्याच्या बायकोला आणि प्रत्येक स्त्रीला जास्त समजून घ्यायला, जास्त ऐकायला आणि जास्त आदर करायला लागला. स्त्रीचे अश्रू कधीच छोटे समजू नका. ते थेंब म्हणजे तिचं जग, तिचं प्रेम, तिचं दुखणं आणि तिचं स्वप्न असतं. आणि ज्यानं हे समजून घेतलं ना, त्याने खरं तर नातं जपलं आहे. आजच्या या आधुनिक जगात आपण स्त्रियांना स्ट्रॉंग वुमन म्हणतो. हो, त्या खरोखरच मजबूत आहेत. पण स्ट्रॉंग असणं म्हणजे न रडणं नाही आहे. स्ट्रॉंग असणं म्हणजे रडायचंच नाही किंवा भावनांना वाट मोकळी करून द्यायचीच नाही. तर भावना ह्या ताकद प्रत्येकांच्याच अंगी नसते. समाजाने अजूनही शिकायला हवं, स्त्रीचे अश्रू म्हणजे तिच्या कमजोरीचं चिन्ह नाही, तर तिच्या हृदयाची ती ताकद आहे. आणि या ताकदीने मान दिला पाहिजे, दुर्लक्ष नाही. मित्रांनो, पुढच्या वेळेस जेव्हा तुम्ही एखाद्या स्त्रीचे डोळे पाणावलेले पाहाल ना, तेव्हा फक्त एवढं लक्षात ठेवा, ती रडते म्हणजे ती कमजोर नाही. ती रडते म्हणजे ती अजूनही त्या नात्याला महत्त्व देते. ती रडते म्हणजे तिच्या मनात अजूनही प्रेम जिवंत आहे. तिचे अश्रू पुसा, पण त्याहूनही महत्त्वाचं म्हणजे तिचं मन समजून घ्या. कारण एक स्त्री जर रडणे बंद केले ना, म्हणजे तिचं प्रेम संपलं, तिची आस संपली आणि तेव्हा खूप उशीर झालेला असेल. आणि म्हणूनच नेहमी लक्षात ठेवा, स्त्रियांच्या अश्रूंना कधीही कमी समजू नका, कारण त्यात संपूर्ण तिचं जग दडलंय. तर धन्यवाद. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा आणि त्याचबरोबर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब.